अखंड मराठा समाज बार्शी यांच्या वतीने सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी व्हावी व आमदार बच्चू भाऊ यांच्या सर्व मागण्या पूर्ण करण्यासाठी बार्शी तहसीलदार यांना निवेदन.
बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं आज बार्शी तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी यासाठी अमरावती जिल्ह्यामध्ये बच्चू कडू हे उपोषणाला बसले आहेत, त्यांना पाठिंब्यासाठी या ठिकाणी बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं तहसील कार्यालयामध्ये पत्र देऊन शासनाला विनंती केली जाणार आहे की जे आश्वासन तुम्ही शेतकऱ्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिलं होतं की आम्ही तुमची कर्जमाफी करू, ते आश्वासन पाळा असं म्हणतोय आम्ही. आम्ही कुठलीही नवीन मागणी करत नाही. जे मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आश्वासन दिलं ते आश्वासन तुम्ही पाळा असं आम्ही भर पावसामध्ये या ठिकाणी मागणी करतोय. शेतकऱ्यांचं आश्वासन जर पाळलं नाही तर इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक इलेक्शनमध्ये शेतकरी या सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. सरकार मायबाप, तुम्ही या शेतकऱ्यांकडे जर लक्ष दिलं नाही तर शेतकऱ्यांसाठी कोण मदत करणार, त्यांच्या मदतीला कोण धावून येणार, हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पडलेला आहे. आणि मला वाटतंय हे सरकार आणि मुख्यमंत्री संवेदनशील आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या मागणीचा विचार त्या ठिकाणी करून सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी देतील अशी देखील आम्ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतोय. पुन्हा एकदा बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं बच्चू कडू यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा आहे आणि त्यांचं उपोषण लवकरात लवकर सरकारनं त्या ठिकाणी त्यांचं आश्वासन पूर्ण करून मिटवावं, अन्यथा उद्यापासून बार्शी तालुक्यातील शेतकरी रस्त्यावरून तीव्र आंदोलन करेल असं देखील आम्ही या निमित्तानं सांगतोय. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय जवान,
संघटनेचं.
विजय असो.